नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने म्हशीच्या चीक दुधाचा खरवस कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा खरवस अतिशय पौष्टिक, त्याचप्रमाणे अगदी सॉफ्ट व जाळीदार, तोंडात विरघळणारा असा खरवस तयार होतो. चला तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक तांब्या भरून म्हशीचे चीक दूध घेतलेले आहे. अतिशय घट्टसर आणि थोडंसं पिवळसरसुद्धा आहे. तर हा अर्धा लिटरचा तांब्या आहे. तर या अर्धा लिटरच्या चीक दुधासाठी अर्धा लिटर आपण घरात जे वापरतो ते दूध घ्यायचं आहे व हे न तापवता म्हणजे आकडी दूध घ्यायचं आहे. तर हे दोन्ही दूध आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला मी इथे चिकाचं दूध काढून घेतलेलं आहे. अगदी हे घट्टसर असतं. तर तुम्हाला समजण्यासाठी मी असं हे तांब्यामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही ग्लास किंवा वाटीने देखील हे दूध मोजून घेऊ शकता. ज्या प्रमाणात चिकाचं दूध आहे तेवढंच आपल्याला साधं दूध घ्यायचं आहे. आता हे दोन्ही मिळून साधारण एक लिटर दूध तयार होतं. तर यासाठी दोनशे ग्रॅम गूळ मी इथे किसून घेतलेला आहे. किसून एवढ्यासाठी घेतलेला आहे की तो पटकन दुधामध्ये विरघळला जातो. गुळाचे मोठे खडे असतील तर ते पटकन विरघळत नाही. आता हे मिश्रण आपण पाच मिनटं असं ढवळत राहायचं आहे व दहा मिनटाकरता आपण हे मिश्रण झाकून ठेवूया. म्हणजे उरलेलं जर गूळ असेल, खडे असतील छोटे छोटे, तर ते विरघळण्यासाठी मदत होईल. तर दहा मिनिटांना आपण हे उघडून बघूया. एकदा मिश्रण हे असं ढवळायचं. गूळ हा पूर्णपणे आता विरघळलेला आहे. तर याची गोडी बघण्यासाठी आपण थोडंसं मिश्रण हातावर घेऊन ते चाकून बघायचं, म्हणजे आपल्याला समजतं की गोड कमी आहे की जास्त आहे. आणखीन जर गोड हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी गूळ इथे आणखीन घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा वेलदोडा आणि जायफळची पावडर टाकायची आहे. गुळाचा पदार्थ आहे तर जायफळाचा अवश्य वापर करावा, याने टेस्ट खूप छान येते. आता हे आपण खरवस या कुकरच्या दोन डब्यामध्ये शिजवून घेणार आहोत. एकाच डब्यामध्ये जर केला तर खूप जाड असा हा खरवस तयार होईल, त्यामुळे मी इथे दोन डबे घेतलेले आहेत. याला तेल तूप लावण्याची काहीच गरज नसते. आता या दोन्ही डब्यामध्ये मी अर्धा अर्धा लिटर याप्रमाणे हे जे खरवसाचं मिश्रण आहे ते घालणार आहे. थोडंसं गाळून घ्यायचं आहे स्ट्रेनरने. गुळात काही केरकचरा असेल किंवा खडे असतील तर हे खरवसामध्ये येत नाहीत. आता यावर मी थोड्याशा केशर काड्या टाकणार आहे. माझ्याकडे घरात केशर होतं त्यामुळे मी इथे वापरलेलं आहे. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जरी घातलं नाही तरी खरवस हा खूप छान लागतो, त्यामुळे असेल तर तुम्ही केशर वापरा. मात्र केशर घातल्यामुळे खरवसाला आपल्या खूप छान असा रंग येतो व दिसायला देखील तो अगदी छान असा दिसतो, त्यामुळे इथे मी वापरलेला आहे. हे खरवस आता आपण शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक मोठ्या पातेल्या पातेल्यामध्ये एक लिटर पाणी तापवून घेतलेलं आहे. यामध्ये कुकरची जाळी देखील ठेवलेली आहे. आता या जाळीवर आपण हे खरवसाचे दोन्ही डबे ठेवूया.
भांडी ही बरोबर असं मध्यभागी ठेवायची आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा व मीडियम गॅसवर हा खरवस आपण अर्ध्या तासासाठी चांगला शिजवून घ्यायचा आहे. या डब्यावर देखील आपण एक स्टीलची प्लेट अवश्य ठेवायची आहे. असं मोठ्या भांड्यामध्ये मी हा चीक शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे कुकर जर असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील हा खरवस शिजवून घेऊ शकता. आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास तरी खरवस शिजण्यासाठी लागतोच, तर अर्ध्या तासाने आपण झाकण काढून बघूया. याच्यावर प्लेट ठेवलेली आहे तर असं हे वाफेचं पाणी पडतं, त्यामुळे ही प्लेट ठेवणं अगदी आवश्यक आहे. आता आपण हा खरवस शिजला का नाही ते चेक करूया. यासाठी चाकूने बरोबर मध्ये आपण सुरी घालून बघूया. तर सुरी आपली अगदी स्वच्छ आलेली आहे, दुधाचं मिश्रण वगैरे त्याला लागलेलं नाही. खरवस हा आता चांगला शिजलेला आहे. आता हे दोन्ही डबे आपण काढून घेऊया. दुसऱ्या डब्यातील खरवस देखील चेक करून बघितला तर तो देखील पूर्णपणे असा शिजलेला आहे. आता हा खरवस आपण रूम टेम्परेचरला येईपर्यंत असाच ठेवायचा आहे. तर अर्धा तास लागेल. तर गरम असताना याच्या वड्या आपण कापायच्या नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित निघणार नाहीत. खरवस हा खूप गरम आहे. अर्ध्या तासानंतर पूर्ण रूम टेम्परेचरला आला की हा आपण तास ते दीड तास फ्रीजमध्ये पूर्णपणे थंड करून घ्यायचा व त्याच्यानंतरच आपण याच्या वड्या पाडायच्या आहेत. त्यामुळे त्या वड्या अगदी सुबक आणि अगदी व्यवस्थित अशा येतात. हा खरवस आता एक तास फ्रीजमध्ये थंड करून घेतला व नंतर आपण काढून बघूया. तर हा खरवस आता पूर्णपणे थंड झालेला आहे व सेट देखील झालेला आहे. आता आपण हा खरवस कट करायला घेऊया. तर आपण चाकूने हा खरवस कट करूया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या साईजच्या असे चौकोनी आकारामध्ये हा खरवस मी आता कट करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डायमंड शेपमध्ये म्हणजे शंकरपाळीप्रमाणे देखील हा खरवस कट करून घेऊ शकता. कट करतानाच तुम्हाला समजत असेल की हा खरवस किती सॉफ्ट झालेला आहे आणि थंड झाल्यामुळे याच्या वड्या देखील अगदी सहज अशा निघतात. तर रूम टेम्परेचरला खरवस आल्यावर हा फ्रीजमध्ये एक तास तरी अवश्य ठेवावा, त्यामुळे वड्या आपल्या अगदी ह्या अशा सुबक अशा निघतात. तर दुसऱ्या डब्यातील खरवस देखील मी हा असा कापून घेतलेला आहे. भरपूर असा खरवस आता तयार झालेला आहे. तुम्हाला मी एक खरवसाची वडी इथे काढून दाखवते. तर अगदी मऊ आणि मलईदार असा खरवस हा तयार झालेला आहे. कडेचा एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. खरवसाला अशी फार सुंदर अशी जाळी आलेली आहे. खरवस हा परफेक्ट झाला कशावरून ओळखायचं, तर अशी खरवसालाही भरपूर अशी जाळी पडते. तर हा जाळीदार खरवस असा हा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे दुधाचं आणि गुळाचं ते अगदी परफेक्ट आहे. अगदी गोडीला योग्य असा हा खरवस तयार झालेला आहे. आता या आपण सर्व वड्या अशा काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता.
खरवस खूप पातळ असा मऊ बिलबिलीत झालेला नाही किंवा अगदी रबरसारखा टणक देखील झालेला नाही, तर अगदी सॉफ्ट आणि व्यवस्थित अशा सुबक अशा या खरवसाच्या वड्या निघालेल्या आहेत व केशरमुळे देखील किती सुंदर दिसत आहे. या खरवसाला अशी भरपूर जाळी पडलेली असते. तर तुमच्याकडे जर चीक दूध उपलब्ध असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीप्रमाणे हा खरवस करून बघा. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा हा खरवस बनतो. आजच्या पारंपरिक आणि पौष्टिक अशा खरवसाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर Neeta Adurkar रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.